मी पांडुरंग कदम. आज आहोत आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचं अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी आगमन होणार आहे. आपण पाहिलं असेल, दादा या ठिकाणी क्रांती चौकाच्या दिशेने निघालेले आहेत आणि मराठा बांधव आणि माता भगिनी त्यांना भेटण्यासाठी हजर झालेले आहेत. दादांची आतुरतेने या ठिकाणी ते वाट पाहत आहेत. किती वेळापासून वाट बघतोय दादांची? दोन तासापासून या ठिकाणी वाट बघत. ताई, तुमचं काय नाव आहे? गीता काळे. या ठिकाणी तुम्ही खास दादांचं दादांना भेटण्यासाठी इथं आलेला आहात. दादांना भेटण्यासाठी आणि दादांना सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही खास इथं आलेला आहात. काय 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 नाव आहे ताई तुमचं? हा, तुम्ही कोणत्या शहर इथूनच? तर तुम्ही पहिल्यांदा आंदोलनामध्ये सहभागी झालात का या अगोदर सुद्धा? चार तासापासून या ठिकाणी मागचे उभे आहेत त्यांनी आणि दादांची वाट या ठिकाणी. जय जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. तर आपण पाहिलं असेल, मागच्या चार तासापासून या ठिकाणी वाट वाट बघताय. तुम्हाला काय वाटतं, आपल्या मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो या ठिकाणी मार्गी लागेल किंवा नाही? आज सरकारला शेवटचा दिवस अल्टिमेटमचा, मराठा लागलाच पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल, मराठा आमच्या भगिनींनी भावना व्यक्त केली आहे की मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागलाच पाहिजे. सरकारला दिलेली मुदत या ठिकाणी आज संपते आणि निश्चितच आम्ही पूर्ण लाखोच्या संख्येने पुन्हा एकदा तुम्ही मराठ्यांचा या ठिकाणी भगवं वादळ तुम्हाला दाखवतोय. मराठा संघर्षाचा माननीय श्री मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी पुतळा आहे आणि पुतळा सहित सर्व मराठ्यांचं भगवं वादळ क्रांती चौकाच्या दिशेने या ठिकाणी निघालेलं आहे. आपण पाहत असाल, मराठा बांधव या ठिकाणी घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासहित मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील क्रांती चौकाच्या दिशेने या ठिकाणी निघालेले आहेत आणि ठिकठिकाणी मराठा सर्व मराठा बांधव आणि भगिनी पाटील पाटील नावाने या ठिकाणी जयघोष करतायत. याच्यावरून सिद्ध होतं की मराठा समाज मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती किती नितांत प्रेम करतो. त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, कॉलेजला जाणाऱ्या आमच्या बहिणी असतील, कॉलेजला जाणारे आमचे भाऊ असतील, सगळेजण या ठिकाणी या संवाद यात्रेमध्ये प्रचंड संख्येने या ठिकाणी सहभागी झालेले आहे. आपण पाहिलं असेल, या ठिकाणी लाखोच्या संख्येने मराठा बांधव आलेले आहेत. तुर्तास आपण इथं थांबूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.